नमस्कार, मी Astro Smita Giri. माझ्या या चॅनलवरनं भक्तीचा हा सोहळा कसा पुढे नेता येईल यासाठी कृतज्ञता म्हणून मी हे व्हिडिओ करत आहे. माझा जन्म पंढरपूरमध्ये झालेला आहे, त्यामुळे पंढरपूरबद्दल अलोट प्रेम आणि पांडुरंगाबद्दल भक्ती ही अगदी नैसर्गिक आहे. त्याचप्रमाणे आता पुण्यामध्ये राहते, म्हणजेच आळंदी अगदी जवळ आहे आणि त्या आळंदीतल्या ज्ञानेश्वर माऊलीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी ही सिरीज पूर्ण करत आहे. म्हणजे जी भक्ती आळंदीपासून सुरू होते, पंढरपूरपासून सुरू होते, आळंदीपर्यंत येते आणि आळंदीपासून पंढरपूरपर्यंत जाते. घरातल्या वारकरी संप्रदायाच्या शिक्षणामुळे नक्कीच मी इथे सरेंडर झालेली आहे आणि मला जी माहिती आहे ती अनेकांपर्यंत पोहोचवावी म्हणून हा व्हिडिओचा खटाटोप. तर आज आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीमध्ये असणारी ऊर्जा आणि स्पंदनं याच्याबद्दल बोलणार आहोत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. मला तर श्रद्धा आहेच, पण माझ्यासारख्याच अनेक लोकांना पंढरपूर आणि आळंदी याबद्दल अतूट श्रद्धा आहे आणि त्यांच्या हृदयावर हा एक भक्तीचा अमिट शिक्का आहे पहा, की ज्याच्यामुळे ती भक्ती सतत वाढतच राहते. मी कॉलेजमध्ये असताना कॉलेजची प्रतिनिधी म्हणून शुक्ला सरांकडे गेले होते की त्यांना आमच्या कॉलेजमध्ये लेक्चर देण्यासाठी बोलवायचं होतं. विषय होता ऊर्जा, स्पंदन आणि त्यांचं आकर्षण. त्याच्यासाठी MITमध्ये शास्त्रज्ञ असलेले शुक्ला सर, RN Shukla सरांच्या इतकी योग्य व्यक्ती आम्हाला त्यावेळेस सापडलीच नसती, म्हणून त्यांना मी प्रतिनिधी म्हणून भेटायला त्यांच्या घरी गेले होते. त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की सर, आम्ही हा अभ्यास करतोय आणि त्या अभ्यासाला पुष्टी देण्यासाठी तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये येऊन हे लेक्चर द्या. त्यावेळेस ते म्हणाले मला अतिशय आनंद आहे, कारण ते वारकरी संप्रदायाला मानणारे होते, त्यामुळे त्यांनी जरूर येतो असं सांगितलं. आणि तेव्हा त्यांनी आम्हाला ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधीचं हे जे वर्णन करून सांगितलं की तिथे असणारी ऊर्जा, स्पंदनं आणि शक्ती किती अफाट प्रमाणात आहेत याचा अनुभूती त्यांनी आम्हाला त्यांच्या घरामध्ये बसून दिली.
त्यांनी आम्हाला 1972च्या काळामध्ये नेलं आणि ते म्हणाले की 1972चा काळ हा अंधश्रद्धा निर्मूलनकर्त्यांचा जोरदार प्रवाह होता त्यावेळेस पुण्यामध्ये. आणि त्या लोकांना असं सिद्ध करायचं होतं की इतके सगळे लोक आळंदीच्या समाधीमध्ये जातात आणि ते म्हणतात की इथे ज्ञानेश्वर माऊली स्वतः हजर आहेत, तर हे काय खरं आणि काय खोटं हे बघायला पाहिजे. त्यावेळेस हे बघण्यासाठी जवळजवळ 250 ते 300 लोक त्या आळंदीमध्ये पोचणार होते. त्यावेळेस आळंदीचा कारभार आणि वारकऱ्यांचे प्रमुख असणारे हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकर हा तिथला संबंध कारभार चालवत होते. त्यांना जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्यांनी शुक्ला सरांना ताबडतोब फोन केला आणि आता आपण काय करू शकतो असं त्यांना विचारलं. मामासाहेब दांडेकर तर ज्ञानेश्वर माऊलीचे संपूर्ण भक्त होते. शुक्ला सर म्हणाले की माझ्याच्याने जेवढं होतंय तेवढं मी करतो, बाकीचं आपण ज्ञानेश्वर माऊलींवर सोडून देऊया. आणि मग ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीकडे शुक्ला सर आणि मामासाहेब दांडेकर हे एकत्र भेटले, कारण उद्या हे अंधश्रद्धा निर्मूलनवाले आळंदीला भेट देणार होते. आणि ते असं म्हणत होते की ज्ञानेश्वर माऊली जर तिथे नसतील तर त्यांच्या अस्थी तरी असतील म्हणून. त्यावेळेस शुक्ला सरांनी आपल्याबरोबर विज्ञानाची साथ घेऊन निरनिराळी मशिनरी म्हणजे गिगर मिलर काउंटर की ज्याच्यामध्ये अल्फा, बीटा, गॅमा आणि थिटा ही किरणं मोजण्याचं मशीन त्यांच्याकडे होतं. ते मशीन, त्याचबरोबर थर्मिस्टर बोलोमीटर म्हणजे त्याच्यामध्ये अल्ट्राव्हायोलेट रेज आणि इन्फ्रारेड रेज हे जरी आपल्याला दिसत नसले तरीसुद्धा ते वातावरणामध्ये असतात आणि ते मोजता येतात. त्याचबरोबर फ्रिक्वेन्सी मीटर रडार ही तीन मशीन त्यांनी आपल्याबरोबर घेतली आणि ते मामासाहेबांबरोबर समाधीच्या जवळ गेले. त्यांनी समाधीच्या बाहेर गाभाऱ्यामध्ये हे गिगर मिलर काउंटर हे मशीन ठेवलं आणि समाधीजवळ थर्मिस्टर बोलोमीटर हे मीटर ठेवलं आणि फ्रिक्वेन्सी मीटर रडार हे गाभाऱ्यामध्ये ठेवलं. आणि त्याच्याबरोबर त्यांनी तीन आवरणं आणली होती. एक होतं पितळेचं, एक होतं जस्ताचं आणि एक होतं लोखंडाचं, ज्याच्यातून इन्फ्रारेड किरणं आत जाऊ शकत नाहीत. तर अशी ही तीन आवरणं त्यांनी आणली होती. आणि ते शांतपणे चर्चा करत थांबले. सकाळी हे 250-300 लोक जमावाने आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हे करणारच आहोत. त्यावेळेस मामासाहेब दांडेकर आणि शुक्ला सरांनी त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते करा, पण त्याच्या अगोदर हा प्रयोग करून पहा. आणि शुक्ला सरांनी त्यांना सांगितलं की आम्ही बाहेर जातो, मी आणि मामासाहेब दांडेकर हे बाहेर जातो, तुमच्यापैकी जे सुशिक्षित आहेत असेच 10-12 लोक, म्हणजे सुविद्य आणि सुशिक्षित जे शिकलेले आहेत, ज्यांना विज्ञानाची भाषा कळते, अशा 10-12 प्रतिनिधींना तुम्ही गाभाऱ्यात पाठवा, आम्ही तिथे थांबणार नाही आणि त्या मीटरवर काय रिडिंग येतं ते पहा. हे मामासाहेब दांडेकर आणि शुक्ला सरांनी सांगितलं आणि ते बाहेर येऊन थांबले. ज्यावेळेस हे सुविद्य आणि शिकलेले लोक आतमध्ये गेले त्यावेळेस त्यांनी या मीटरवर रिडिंग असलेलं पाहिलं, म्हणजे तिथे ऊर्जा आणि स्पंदनं होती. मग ती कुठून आली? नंतर त्यांनी एक एक करून म्हणजे जस्ताचं आवरण घातलं आणि त्या मीटर रिडिंगवर पाहिलं, नंतर पितळेचं आवरण घातलं आणि त्या मीटर रिडिंगवर पाहिलं, त्याचप्रमाणे लोखंडाचं आवरण घातलं आणि ते रिडिंग पाहिलं. जेव्हा ही मीटर ते काढल्यानंतर एकच रिडिंग दाखवत होतं. मग हे रिडिंग आलं कुठून? म्हणजे ही एनर्जी आली कुठून? ही स्पंदनं आली कुठून? मग जर तिथे ज्ञानेश्वर माऊली आहेत आणि त्यांची ही स्पंदनं आणि ही ऊर्जा तिथे आहे, ती जरी दिसली नाहीत तरी ती आहेत आणि ती भक्तांपर्यंत पोचतात, जाणवतात, त्याची अनुभूती भक्त घेतात आणि त्याप्रमाणे कृती करतात. हे जेव्हा त्या सुज्ञ लोकांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की खरंच ही अंधश्रद्धा नाहीये, शास्त्र, विज्ञान आणि श्रद्धा ही जेव्हा एकत्र येते त्यावेळेस भक्तीचा महासागर तरून जाण्याची शक्ती त्याच्यामध्ये असते, हे त्यांनी सांगितलं. आणि त्या समाधीपर्यंत हे लोक पुन्हा आले नाही. त्याचबरोबर या लोकांच्या बरोबर 3 परदेशातले लोकही आले होते उत्सुकता आणि अभ्यास करण्यासाठी. त्यांनी जेव्हा हे मीटर रिडिंग पाहिलं त्यावेळेस ते ज्ञानेश्वर माऊलीला सरेंडर झाले आणि त्यातले एक जण तर कायम त्यांनी आपलं स्वतःचं जीवन ज्ञानेश्वर माऊली प्रती वाहून घेतलं आणि तिथे समाजकार्य करण्यासाठी आणि समाधीची साधना करण्यासाठी तिथेच राहिले. मग अशा या समाधीचं महत्व असणाऱ्या समाधीमध्ये स्पंदन येतात तरी कुठून, याचा इतिहास आम्हाला सरांनी सांगितला. आणि मामासाहेब दांडेकर, हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकरांनी ही संजीवन समाधी म्हणजे काय असते याचं वर्णन केलं आणि ते आम्हाला सांगितलं की संजीवन समाधी ही आपल्याला की ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतली, पंचतत्वांनी आपण बनलेलो असतो पहा. म्हणजे प्रत्येक माणूस हा पंचतत्वांनीच बनलेला आहे. म्हणजे पृथ्वी, अग्नी, जल आणि वायू या त्यांच्या 5 तत्वामध्ये ज्या वेळेस पद्मासनात बसून ज्ञानेश्वर माऊली समाधी आसनात बसून सहस्रार चक्रातून या पंचतत्वात विलीन झाले, त्यांनी आपलं शरीर या पंचतत्वांना परत केलं. पण ते परत करत असताना ज्या वेळेस ते पद्मासनात बसले होते त्यावेळेस या आसनामध्ये परत पंचतत्वातून त्यांना ही सगळी तत्व पुन्हा आपल्या शरीरामध्ये आणता येत होती आणि एकत्रित आणून शरीर धारण करता येत होतं. म्हणजे शरीर रूपाने परत ही स्पंदनं आणि ऊर्जा, कारण इतर वेळेस तिथे फक्त आत्मारूपाने ऊर्जा, स्पंदनं आणि एनर्जी राहत होती. पण ज्या वेळेस गरज असेल, म्हणजे जेव्हा तुकाराम महाराजांना ती अजानुवृक्षाची मुळी काढण्यासाठी सांगायचं होतं, त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी पुन्हा एकदा शरीर धारण केलं आणि त्यांना ती अनुभूती दिली. म्हणजे हीच संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीमधून आजही ऊर्जा प्रसारित होत आहे आणि ती आपल्यापर्यंत येत आहे. त्यामुळे मंदिराचा कळस हा डोलतो आणि वारी सुरू करण्यासाठी सूचना देतो. म्हणजे जमलेल्या वारकऱ्यांना वारीसाठी एवढी मोठी ऊर्जा ही त्याच समाधीतून येते. आणि जे लोक एखाद दुसरा किलोमीटर पण चालू शकत नसतील ते लोक 200 किलोमीटर कशाच्या जोरावर चालतात, तर ही जी ऊर्जा आणि स्पंदनं, तसंच टाळ मृदुंगाचा गजर आणि टाळ्यांचा गजर याच्यामध्ये भक्तीमध्ये लीन होऊन श्रद्धेने ते ही वारी पूर्ण करतात. आता त्याच्यानंतर हे सगळं ऐकल्यानंतर या समाधीमध्ये चैतन्य हे आहेच हे आपल्या सगळ्यांना कळलं. त्याचबरोबर नंतर जेव्हा वास्तुशास्त्राचा मी अभ्यास करत होते तेव्हा नासाचा एक रिपोर्ट पेपर मी वाचलेला होता की नासानी ज्यावेळेस सॅटेलाइटवरनं सगळ्या पृथ्वीचं निरीक्षण केलं तेव्हा भारतामधल्या एका विशिष्ट ठिकाणी, भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांना ही एनर्जी जाणवली. म्हणजे जी आपली तीर्थक्षेत्र आहे त्याच्यामध्ये एनर्जीचे हे स्रोत त्यांनी कॅप्चर केलेले होते त्या सॅटेलाइटवरनं. ज्ञानेश्वर माऊली आपल्या भक्तांची किती काळजी घेते आणि त्या भक्तांचं भलं करण्यासाठी ज्ञानेश्वर माऊली वेगवेगळे दृष्टांत हे त्यांच्या भक्तांना वेळोवेळी देत असतात. आणि ही झाली 250 वर्षांपूर्वीची गोष्ट. पण आत्ता आत्ता म्हणजे 1984-85चा काळ आहे पहा. त्यावेळेस चिंचवडच्या एका भक्ताला ज्ञानेश्वर माऊलींनी असा दृष्टांत दिला की माझ्या समाधीजवळ जागा ही अपुरी आहे, माझ्या भक्तांना माझ्याकडे गाऱ्हाणे आणण्यासाठी वेळ मिळत नाही, त्याच्यासाठी तू स्वतंत्र पादुका त्या पिंपळाच्या झाडाखाली आणून ठेव की ज्याच्यामुळे हे भक्त मंडळी तिथे त्यांचं मनोगत व्यक्त करतील आणि माझ्यापर्यंत ते पोचवतील. त्या भक्तांनी मोठ्या आकाराच्या पादुका बनवल्या आणि तिथे त्यांची स्थापना केली. आजही आपण ज्यावेळेस प्रदक्षिणा मार्गाने प्रदक्षिणा घालतो त्यावेळेस समाधीच्या अगोदर आपल्याला पितळेच्या पादुका दिसतात आणि त्या पादुकांवर पूर्ण सरेंडर होता येतं. म्हणजे आपण त्याच्यावर डोकं टेकून आपल्या ज्या काही चिंता, कटकटी किंवा गाराणी असतील ती तिथे घालू शकतो की जी ज्ञानेश्वर माऊलींपर्यंत पोहोचते आणि ज्ञानेश्वर माऊली त्या दूर करण्याचा प्रयत्न करतात. आणि जेव्हा अशा प्रकारच्या भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी माऊली वेळोवेळी दृष्टांत देतात आणि ही भागवत धर्माच्या परंपरा पुढे अशीच अखंडित चालू राहावी आणि वारकऱ्यांच्या सुखसोयी व्हाव्यात याच्यासाठी प्रयत्न करणारे ज्ञानेश्वर माऊली जरी समाधीत असले तरी सुद्धा ते दृष्टांताने सगळ्या भक्तांच्यासाठी त्यांना आनंद मिळवण्यासाठी जे जे काही करता येतील किंवा ती ऊर्जा त्यांना घेऊन आपल्या आयुष्यामध्ये त्याचा उपयोग करता येईल अशा पद्धतीचा विचार करते. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली आपल्या बरोबर अखंड असते आणि तिथे जाऊन आपण जर ती ऊर्जा घेऊन आलो आणि त्या पादुकांवर डोकं टेकलं तर आपल्याला समाधान, शांतता आणि भक्तीचा आनंद हा मिळतो. वारकरी जेव्हा वारीला निघतात त्यावेळेस ते प्रदक्षिणा मार्गाने या पादुकांवर डोकं टेकतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात आणि ही एनर्जी आपल्या बरोबर घेऊन आपल्या संसारातल्या कटकटी दूर करण्यासाठी जातात आणि पुन्हा एकदा संकल्प करतात की पुढच्या वारीच्या वेळेस मी असाच उत्साहाने पुन्हा पुन्हा येईन आणि या पांडुरंगाच्या वारीमध्ये सामील होईल. अशा प्रकारचं एनर्जी त्या समाधीतून आजही आपल्याला मिळते. म्हणजे आता पुण्यामध्ये तर मुलांच्या अभ्यासामध्ये जेव्हा अडचणी येतात की नाही, तेव्हा आमच्यासारखे ज्योतिषी जे बरेच वर्ष अभ्यास केलेला आहे ज्यांनी, आणि 25 वर्ष आता मी तर प्रॅक्टिस करते, मग मुलांच्या शिक्षणामध्ये जेव्हा अडचणी येतात त्यावेळेस मी त्यांना सांगते की गुरुवारी आळंदीला जा आणि तिथे ज्ञानेश्वर माऊलीला सांगा की हा माझा मुलगा अभ्यासामध्ये मागे पडतोय, तर त्याला त्या अभ्यासामध्ये गती यावी म्हणून मी तुमच्या चरणी लोटांगण घालतो आणि तुम्हाला शरण आलेलो आहोत. तर अशा कितीतरी विद्यार्थ्यांना त्याच्यानंतर आळंदीची भेट देऊन आल्यानंतर खूप अभ्यासामध्ये फरक पडलेला पालकांनी मला सांगितलेला आहे. तर हा अनुभव तुम्ही सुद्धा घ्या. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली आपल्याला कशा प्रकारे आशीर्वाद देते हे लक्षात येईल. तर ही आज माझी कृतज्ञता म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्ती प्रती लोटांगण घालण्यासाठी मी या व्हिडिओमध्ये रामकृष्ण हरी म्हणून इथे थांबते. आणि जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल असा विचार करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीनही अशा काही गोष्टी पाहूयात. आता इथे थांबूया. रामकृष्ण.